संत कवी दासगणू विरचित श्री गजानन प्रार्थना स्तोत्र श्री गणेशाय नम हे सर्वाद्या सर्वशक्ती हे जगदोद्धारा जगत्पती सत्वर गती या लेकरा कारणे जे जे काही ब्रह्मांडात ते ते तुझे रूप सत्य तुझ्या पुढे नाही खचित कोणाचीही प्रतिष्ठा तू निरंजन निराकार तूच अवधूत दिगंबर साकार रूप सर्वेश्वर विश्वनाथ तूचकी जे जे काही म्हणावे ते ते तुझे रूप बरवे दासगणू आता पावे ही च आहे याचना तूच काशी विश्वेश्वर सोमनाथ बद्रिकेदार महाकाल ते विओकार तूच की रे त्र्यंबकेश्वरा भीमा शंकर मल्लिकार्जुन नागनाथ पार्वती रमण श्री घृष्णेश्वर म्हणून वेरुळ गावी तू चकी तू च परळी वैजनाथ निधीतटाला तूच स्थित रामेश्वर सर्व संकट निवारता हे कृपार्णवा नारायणा घना हे शेषशाई परिपूर्णा नरहरी वामना रघुपते तू वृंदावनी श्रीहरी तू पांडुरंग पंढरपुरी व्यंकटेश तू गिरीवरी पुरी माजी जगन्नाथ द्वारकेसी नंदनंदना नाम देती तुझ कारण जैसे भक्तांचे मन तैसे तुझ ठरविती आता हे चंद्रभागा तटविहारा या गजानन स्तोत्रा साह्य करा हे च मागणे पदरा तुझ विठ्ठले दासगणू स्वरूप काही ते तुझ्या विण वेगळे नाही दत्तभैरव मार्तंड तेही रूपे तुझीचा धोक्षजा या सर्व कारण आदरे मी करी वंदन माझे करा हरण हेच आहे मागणे हे महालक्ष्मी कुलदेवते कृपा कटाक्षेले कराते पाही गणुते हीच तुझला प्रार्थना आता शंकराचार्य गुरुवर देवी नाथमच्छिंदर निवृत्तीदास ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडीचे हे तुकारामा महासंता तुजला गी दंडवता करीतो होई मला त्राता नाही ऐसे म्हणू नका हे शिर्डी कर बाबासाई लेकरांसाठी धाव घेई वामन शास्त्री माझे आई माझी उपेक्षा करू नका हे शेगावीच्या गजानना महासंता आनंद घना तुला येऊ दे काही करुणा या अजाण दासगणूची तुम्हा प्रार्थना स्तोत्र करीतो हे लेखन माझ्या चित्ती म्हणून वासा आपण करावा जे जे तुम्ही वदवाल काही ते चलिही न कागदी पाही स्वतंत्रता मजला नाही मी पोषणा तुमचा असे माघमासी सप्तमी स वद्यपक्षी शेगावात तुम्ही प्रगटला पुण्यपुरुष पंथाचिया माझारी उष्ट्या पत्रावळी शोधन तुम्ही केल्या म्हणून मिळाले की नामाभिधान पिसा पिसा पिसाईसे तुम्हा उगी न वाढावी महती म्हणून ऐसी केली कृती तुम्ही साच गुरुमूर्ती लपून बसाया कारणे परी विचारवंत जे ज्ञानी ते तुम्हाला गी पाहुनी। भ्रमा फळी देऊनी पाय तुमचे वंदितात बंकटलाल दामोदर हे दोघे चतुर नर भ्रमा ते न दूर शरण आले तुम्हाला बंकटलालाचे सदनास तुम्ही राहिला काही दिवस तेथे जानराव देशमुखास मरत असता वाचविले केवळ पाजुनिया तीर्था आपुल्या पदीचे समर्था तुझा लागी दंडवता असो आमुचा वरचे वर तुझी या लीला निधीचा न चलागे पारसाचा टिटवीने सागराचा अंत कसा घेववेल पितांबरा देऊनी भोपळा नाल्यास तुम्ही पाठविला जलते हो आणविण्याला तहान लागली म्हणून पितांबरासी बजाविले ओंजळीने पाणी भले न पाहिजे तुवा भरले या माझी या भोपळ्यात जलात तुंबा बुडवावा जले पूर्ण भरून घ्यावा आणि तोच मला आणू न द्यावा यात अंतर करू नको तुंबा बुडेल ऐसे पाणी नव्हते नाल्याला लागूनी विश्वास ठेवो वचनी ऐसे केले पितांबरे नाल्याची या जलासी तुंबा तो लाविता सरसी आपोआपत्या ठायासी भव्य खाच पडली की तुंबा त्यात भरता आला ऐशी तुझी अगाधलीला ती साच वर्णण्याला शेषही थकेल वाटते सोमवारी प्रदोषासी बंकटलालच्या सदनासी भाविका आपण व्योमकेशी दिसतसा महाराजा यात नवलना तिळभर काकी तूच शंकर रमावर हे जेवढे चराचर तेवढे तुम्हीच आहात की तुझे स्वरूप यथा तथ्य मानवासी नाही कळत म्हणून पडती भ्रमात मायावश होऊनी प्रातकालचे वेळी संपली होती दिवासळी जानकी राम देईना मुळी बिस्तव तुमच्या चिलमीस जानकी राम सोनार बागेसरीचा वैश्वानर द्यावयासी कुरकुर करू लागला असे की ते अंतर्ज्ञाने जाणून कौतुकदाविले करू न चिलीम विस्तवा वाचून पेटून या सोनार विस्तव देण्याला नाही ऐसे वदला, म्हणून या झाला राग भगवंता कारणे चिंचवणे ते सोनाराचे नासले अक्षतृतीयेचे प्राणघातक किड्यांचे झाले त्यात साम्राज्य अवघे टकमका पाहती नाका पदरला विती एकमेका सांगती हे चिंचवणे खाऊ नका मग जानकी राम म्हणाला साधु सविस्तव ना दिला त्याचा हा प्रत्यया आला धन्य, धन्य हा गजानन मग तात्काळ उठून वेगेसी आला बंकट बंकटसदनासी हकीकत बंकटलालासी सर्व केली निवेदन बंकटलालाचे वशिल्याने धरिले सोनाराने अनन्य भाव भक्तीने गजाननाचे ते धवा गुरुराया अंतर मऊ आपले साचार तेच का हो केले कठोर मज विषयी समर्था आता या चिंचवण्यासी हा तलावा पुण्यराशी त्या विणमी सदनासी न जाय येथून ऐसी त्याची ऐकून गिरा चिंचवण्यासी लाविले करा चिंचवणे तेच झाला झरा अमृताचा विबुध हो या परी जानकी राम शरण आला अखेरा पुल्या पदाला मुकीन चंदू कृतार्थ केला खाऊन दोन कान्हवले माधवना मे चिंचोलीचा ब्राह्मण एक होतासाचा त्या सबोध अध्यात्माचा तुम्हीच एक केलात भ्रांती त्याची उठविली प्रपंच माया तोडिली पर्वणी लाभली तया माधवा कारणे ऐसे महिमा महिमान श्रेष्ठ आहे सर्वांहून पदरी असल्या विपुल पुण्य पाय तुझे सापडती वसंत पूजे कारण घनपाठी ब्राह्मण आणविलेता आपण ऐन वेळी ते धवा बंकट लाले आपणासी नेले खावया मक्यासी आपुलिया मळ्यासी अति आग्रह करूनी मोहळे होती मळ्यात मधमाशांची भव्य सत्य ती पेटविता आगटी प्रत उठती झाली निजलीले मधमाशासी पाहून लोक करीती पलायन भय जीवाचे दारुण आहे की प्रत्येकाला तुम्ही मात्र निर्धास्त बैसता झाला मळ्यात मधमाशा आतोनात बसल्या तुमच्या अंगावरी लोकदुरुनी पाहती परी न कोणाची होय छाती तुम्हा सोडवाया गुरुमूर्ती मधमाशांच्या त्रासातून बंकटलाल दुःखी झाला पाहून त्या माशाला त्यानी मात्र थोडा केला प्रयत्न तुम्हा सोडविण्याचा काही वेळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी मधमाशा सजाया दूरी ते अवघ्यांनी पाहिले आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात म्हणून ते काढावया सोनार आणवितो ये आपण म्हणाला तवाया हा त्रास घेऊ नका योगशास्त्र येते मला मी योग काट्याला बाहेर काढितो त्या जला सोनार कशास पाहिजे ऐसे वधून कुंभक केला ते धवा की आपण भला तेने बाहेर काट्याला पडणे अवश्य झाले की हे कौतुक सर्वांनी पाहिले त्या ठिकाणी जो तो मनुष्य जोडी पाणी स्वामी आपणाकारणे आपण म्हणाला त्यावर हे जीवांनो घटका भर बैसा या वृक्षावर आता कोणास चावू नका संकल्प बंकट लालाचा पूर्ण करणे आहे साचा सोहळा मका सेवण्याचा निर्विघ्न त्याचा होऊ द्या पहा माशा उत्ताक्षणी तुम्ही गेलात पळूनी संकट येता नाही कोणी तारित आहे धानी धरा लाडू पेढे खावयास लोक जमती विशेष परिसाह्य संकटास कोणीही करेना हे तत्वध्यानी धरा ईश्वरासी आपुला करा म्हणजे सफल होय खरा तुमचा की संसार ऐसा उपदेश भक्ता प्रती साच केला तर गुरुमूर्ती एक्या मुखे करू किती मी आपुले वर्णन कृष्णाजीचे दांभिक गोसावी आले बहुत जे होते सांगत शुष्क वेदांत जगाला त्या गोसाव्यांचा ब्रह्मगिरी महंता आणीला वाटेवरी जो जळत्या पलंगावरी तुम्हा जवळ ना बैसला चहू कडू न होता पेटला तो अग्नी आपण शांत केला तेने त्या ब्रह्मगिरीला कौतुक अति वाटले सर्व अभिमान सोडून आपणा तो आला शरण अग्नीचे ते अग्निपण चांदण्यापरी केले तुम्ही टाकळी कर हरिदासाचा घोडा द्वाडसाचा तुम्ही हरविला तयाचा द्वाडपणा तो क्षणात घोडा आज्ञेत वागला तो सर्वांनी पाहिला अशक्य काही आपणाला नाही उरले जगात अडगाव आकोली गावात कावळे शिरता भंडाऱ्यात आपण पळविले क्षणात आज्ञा त्यासी करून अजून पर्यंत त्या ठाई कावळा येना एकही संत जेवदतील काही खोटे होय कोठून प्रखर असून उन्हाळा निर्जनशा काननाला आईन दुपारचे समयाला कौतुक केले अभिनव अकोली चारानात सर्वे नंबर बावन्नात एका शुष्क गर्दाडा प्रत बनविली तुम्ही पुष्करिणी भक्ता पुला पितांबर कृपा होती त्याचे वर तयाचाही अधिकार थोर आपण बनविला ज्योती प्रत मिळाल्या ज्योत भेद काही न तेथे उरत खराच पितांबर पुण्यवंत साक्षात्कारी जाहला वठलेल्या आंब्याला त्यांनी आणविला पाला कोंडोली ग्रामाला हे कृत्य झाले की भीमा अमरजा संगमासी क्षेत्र गाणगापुरासी पर्णे फुटली टोणप्यासी नरसिंह सरस्वती कृपेने तेच कृत्य कोंडोली ते करविले पितांबरा हाते आपणची गुरुमूर्ते हे स्वामी समर्था वद्य गमासी सोमवतीच्या परवासी क्षेत्र ओंकारेश्वरासी गेले असता भक्त तुमचे तेथे महानदी नर्मदेत नौका फुटली अकस्मात पाणी येऊ लागले आत नाव बुळू लागली त्या नौकेत आपण होता म्हणून नर्मदा लावी हाता फुटलेल्या ठाई तत्वता ऐसा प्रभावा आपुला हो नौका सलाविली नर्मदेने आणून भली वंदून गुप्त झाली हे बहुतांनी पाहिले त्र्यंबक पुत्र कवराचा आपुला भक्त होता साचा जो अभ्यास वैद्यकीचा हैदराबादी करीत असे त्याची कांदा भाकर आपण केली गोडफार, पदार्थ सारु दूर इतरांनी आणलेले जैसा द्वारकाधीश भगवान कौरवांचे पकवान्न सांडूनिया भक्षण करी विदुरकण्यांचे आपण केले कवराचे अन्न भक्षिले खऱ्या भक्तीचे भुकेले आपण आहा महाराजा सवळदचा गंगा भारती तया फुटली रक्तपिती, तो त्रासून जीवाप्रती आला असता आपणाकडे लोक अवघे तिटकारा करू लागले त्याचा खरा कोणी न देती त्या सथारा रोग भय करू न त्या गंगा भारतीस येऊ न देती दर्शनास कोणी आपल्या शेगावास ऐशी स्थिती जाहली लोक म्हणती तया मी मिसळू नकोस लोकात त्रास न द्यावा यत किंचित तू समर्था कारणे तो गोसावी एके दिवशी आला आपल्या दर्शनासी डोई ठेवता पायासी मारिले आपण तयाला थोबाड झोडिले दोन्ही हाते लाथ मारून कमरेते उलथून पाडिला रस्त्या ते थुनकून त्याच्या अंगावरी बेडका पडता अंगावर गंगा भारती हर्षला फार म्हणे आता होईल दूर व्याधी माझी निस्संशय जो बेडका होता पडला तोच त्याने मलम केला अवघ्या अंगास लाविला चोळ चोळून निजहाते जहाते रीती सेवा करीत राहिला गोसावी शेगावात तयाचा तयाच्या महारोगाप्रत आपण की हो निवटिले तुमच्या कृपेची आपुढे औषध काय बापुढे अमृत फिके पडे ऐसा महिमा अगाध कोणतेही संकट जरी येऊन पडले भक्तांवरी ते निजकृपेने करिता दूरी आपण साच दयाळा संकटी खंडू पाटला प्रत आपण देऊन कृपेचा हात न्यायाधीशाचे कचेरीत निर्दोष त्यासी सोडिले बाळकृष्ण रामदासी होता बाला ग्रामासी त्या माघवद्यनवमीसी समर्थ दर्शन घडविले घटकेत दिसावा गजानन घटकेत सूर्याजी पंतनंदन घटकेत भजन ते गण, गण घटकेत जय जय रघुवीर असे ते बाळकृष्ण घोटाळला अखेर ओळखू ना आपणाला समर्थ म्हणून नमस्कार केला काय लिला वानुती संताधिकारे समान मूळी न तेथे थे अधिक न्यून जैसे भक्तांचे इच्छी मन तैशी रूपे तया गणेशदादा खापरडे अमरावतीचे गृहस्थ बडे कृपादृष्टीने त्याकडे पाहिले आपण सर्वदा या खापरड्याला वराड क्रांती अनभिषिक्त राजा बोलती राष्ट्रोद्धाराची तळमळती होती खापरड्या कारणे न आले अपयश त्याला हा तुमच्या कृपेचा महिमा झाला बाळ गंगाधर टिळकाला तुम्हीच कृपा केली तर भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला ज्या गीतेने जगाला थक्क करून सोडिले पार्थ देवाचा भक्त जरी राहीला वनवासा भीतरी बारा वर्षे कांतारी ऐसे भागवत सांगते भगवंताचा वशिला प्रत्यक्ष असून अर्जुनाला वनवास तो नाही चुकला तैसे झाले टिळकांचे संत कृपा असून शिक्षा झाली दारुण ब्रह्मदेशी नेऊन मंडाल्याशी ठेविले त्या श्रोते त्याच मंडाल्यात गीता रहस्य केला ग्रंथ जो आबालुद्धांप्रत मान्य झाला सारखा कोल्हट करा हा ते भला आपण होता पाठविला भाकरीच्या प्रसादा मुंबई प्रसादाला मुंबईत फळ हे प्रसादाचे गीता रहस्य होय साचे भाष्यकार गीतेचे हे सहावे झाले की पहिले शंकराचार्य गुरुवर दुसरे रामानुजाचार्य थोर मध्व त्यानंतर भाष्यकार जाहले पाचवी ज्ञानेश्वरी माऊली भावार्थदीपिका टीका केली जी मस्तकी धारण केली अवघ्या मुमुक्षुजनांनी ज्ञानेश्वरांनंतर एक दोन टीकाकार झाले परीना आली सर त्यांना ज्ञानेश्वर माऊलींची वामनाची यथार्थ दीपिका तैसाच गीतार्णव देखा हेही ग्रंथ भाविका काही अंशे पटले की गीतेचा अर्थ कर्मपर लावी बाळ गंगाधर त्या टिळकांचा अधिकार वानाया मी मागी असे मागील टीका समयानुसार अवतरल्या या भूमीवर तैसाच आहे प्रकार या गीता रहस्याचा, त्या लोकमान्य टिळकांवरी आपण कृपा केली खरी म्हणून तयाचा झाला करी गीता रहस्य महाग्रंथ खामगावी डॉक्टर कवरा तीर्थ आणि अंगारा आपण नेऊन दिला तर खरा ब्राह्मणाच्या वेशाने ज्या योगे व्याधी त्याची समूळ हरण झाली साची तुम्ही काळजी भक्तांची अहोरात्र सा, कन्या हळदी माळ्याची बायजा नामे मुंडगावची ही तुमच्या कृपेने जनीची समता पावती झाली से वरदहस्त बायजा शिरी तुम्ही ठेविता निर्धारी तीही झाली अधिकारी केवळ तुमच्या कृपेने मुंडगावच्या कुंडली होता जरी प्लेग झाला तो येता दर्शनाला व्याधी दुर्धर हरिली तुम्ही सद्भक्त बापुण्याप्रति तुम्ही भेटविला रुक्मिणीपती नाही अशक्य कोणती गोष्ट आपणाकारणे एकेवेळी आपणाला गोपाळबुटी घेऊन गेला भोसल्याच्या नागपुराला अति आग्रह करून गोपाळबुटी श्रीमंत भारी हजारो पंक्ती त्याचे घरी उठू लागल्यावरचे वरी केवळ आपल्या प्रित्यर्थ इकडे शेगाव सुने पडले प्रेतवत दिसू लागले मुखी ते जनाही उरले मुळीच पाटील मंडळींच्या शेगावीचे आले नागपुरा जाऊन झाले समर्थांचे कोणाला चौक्या पहारे सभोवार कडे कोट होते फार समर्थांच्या पायांवर शिर ठेवणे मुश्किल झाले नागपुराहून आपण आला आणण्या पाटील निघाला दहा पाच संगतीला भक्त घेऊन शेगावाचे आला सीतावर्डीसी गोपाळबुटीच्या गोपाळ सदनासी तो तेथे दारापाशी शिपाई पाहिले दोन चार शिपायांनी पाटलाला जरी होता अटकाव केला परी तोन त्यांनी जुमानीला बळकट होता म्हणून हरी पाटील शिरला आत गडबड झाली तेथे बहुत तुम्ही धावून त्याचा हात धरिला तकी प्रेमाने जैसे वासरासी पाहता गाय धावे पुण्यवंता तैसेच तुम्ही समर्था केले तर घरी बुटींच्या गोपाळ बुटी धावता आले हरी पाटला विनविते झाले पाटील माझे ऐकले पाहिजे तुम्ही थोडेसे भोजनोत्तर समर्थाला जा घेऊन शेगावाला तो आहे भक्ती सविकला शेगावकरांच्या निसंशय सर्वांचे झाल्या भोजन आपण निघाला तेथून आशीर्वाद तो देऊन गोपाळ बुटीच्या कुटुंबाला त्या पाटील हरिवरी कृपा आपुली अत्यंत खरी श्री कल्याण स्वामी परी तत्पर जो हरी पाटला कारण स्वामी तुमचे द्वयचरण हेच महानिधान जोडले ऐसे वाटत असे धारकल्याणचे रंगनाथ आले तुम्हा भेटण्याप्रत गुरुराया या शेगावात शेगावचे भाग्य मोठे श्री वासुदेवानंद सरस्वती जे प्रत्यक्ष दत्तमूर्ती ऐशा जगमान्य विभूती आल्या आपल्या दर्शना जरी आपण देह ठेविला तरी पावतसा भाविक आला याचा अनुभव दयानिधे रामचंद्र कृष्णाजी पाटील भक्त तुमचा प्रेमळ त्याची तुम्ही पुरविली आळ गोसाव्याच्या रूपाने तैसेच बोरी बंदरावरी जांजळ जोका लक्ष्मण हरी त्याला भेट दिली खरी परमहं स्वरूपाने तुमच्या लीलेचा तो पार कोणा न लागे तिळभर मुंगी मेरू मांदार आक्रमण कैशी करी टिटवीच्या ने सागर शोषवेल काचार दासगणू हा लाचार आहे सर्व बाजूने आपली वर्णण्या लीला महाकवीच पाहिजे झाला मजसारख्या घुंगुरड्याला ते साधणे कठीण परी जो का से परी स तो सुवर्ण करी लोखंडासर्वीन त्याच्या ठाई दोष लोहपणाचा ये तुला हो आपुली लीला कस्तुरी मम वाणी मृत्तिका खरी परी मान पावेल भूमीवरी सहवासे या कस्तुरीच्या माझे भाग्य धन्य धन्या, धन्या म्हणून तुमचे पाहिले चरण आता न द्यावे लोटू न परतदास बनूला सर्वदा सांभाळ माझा करा दैन्य दुःखाते निवारा भेटवा मशी शारंगधरा भक्त बापुण्याच्या परी आपुल्या कृपे करून सानंद राहो सदा मन सर्वदा घडो हरी स्मरण तैसीच संगत सज्जनांची अव्याहतवारी पंढरीची मम करे भावी साची आवड सगुण भक्तीची चित्ता ठाई असू द्या अंत घडो गोदा तिरी या वीणा आशा नाही दुसरी स्मृती राहो जागृत खरी भजन हरीचे करावया भजन करिता मोक्ष घडो देह गोदा तिरी पडो सद्भक्ता सी स्नेह जडो दासगणूचा सर्वदा मागितले ते मला द्यावे तैसे लोकांचे ही पुरवावे आर्तगुरुवरा मनोभावे जे या स्तोत्रा पठतील या स्तोत्राचा पाठ जेथ भावे होईल तेथ तेथ तेथे न राहो कदा दुरीत इतुले ही दयाळा स्तोत्र पठका उत्तम गती तैशी संतती संपत्ती धर्मवासना त्याच्या चित्ती ठेवा जागृत निरंतर भूतबाधा भानामती भावी न स्तोत्र पठकांप्रती लौकिक त्याचा भूवर्ती उत्तरोत्तर वाढवावा हे स्तोत्र नामृत होईल अवघ्या भाविकांप्रत येईल त्याची प्रचित सद्भाव तो ठेविल्या मोठ्याने करू नगरजना बहावे साधू गजानना शेगावचा योगी राणा सर्वदा पावो तुम्हा ते सद्गुरुने चित्तास पहा माझ्या करु नवास बोलविले या स्तोत्रास तुमच्या हिताकारणे या ते असत्य मानल्यास सुखाचा तो होईल नाश भोगी तर संकटास वरचेवर वर अभक्तीने अभक्ती ती दूर करा मुळी न विसरा त्यांच्या चरणी धरा म्हणजे जन्म सफल होई स्तोत्र पठकांची आपदा निमेल की सर्वदा दृढ़चित्ती धरा पदा गजानन साधु वाचे मंटा गजानन व्याधि जातील पड़ून जैसे व्याघ्रा पाहून कोल्हे लांडगे पड़ती की स्तोत्र पठका भूमि वरी कोणी न राहील पहा वैरी अखेर मोक्ष त्याचा करी येईल की निसंशय शके अठराशे अड़ुसष्टात श्री क्षेत्र शेगावात समाधि पुढ़े मंडपात रचिएले स्तोत्र पहा फाल्गुनवद्य एकादशी मङ्गलवारहोता स्तोत्र स्तोत्रगेले कळसासी गजाननाचा कृपेने कृपेणे शान्तिशान्ति त्रिवार शान्ति असो या स्तोत्रा प्रति स्वामी गुरुमूर्ति आठवा मणिदासगणुः शुभं भवतु श्रीहरिहरार्पणमस्तु इति श्री श्रीगजाननप्रार्थ